Geo Marathi, ते धडक ते धडक.
तुम साथ हो जब अपने, दुनिया को दिखा देंगे हम मौत को जीने के अंदाज सिखा देंगे. तुम साथ हो जब अपने,
विटा नगरीतील धडाकेबाज आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व तसेच सुप्रसिद्ध युवा उद्योजक माननीय धनाजी नाना साठे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय भैया जाधव, जिल्हाध्यक्ष, कोतवाल संघटना सांगली, माननीय मोहन शेठ होसमणी, युवा उद्योजक आणि श्री एंटरप्राइजेस अँड सप्लायर्स, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Shri Ganesh battery म्हणजे एक्साइड बॅटरीचे आणि इन्व्हर्टर्सचे विट्यातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर. संपर्क 7719831777. पत्ता नेवरी रोड, विटा.
विटा बस स्थानक जिल्ह्यातील एक नंबरचे बस स्थानक करण्यासाठी जोरदार यंत्रणा सुरू झाली आहे. युवा नेते सुहास भैया बाबर यांनी बस स्थानकाचा कायापालट करण्याची घोषणा केली आहे. विटा बस स्थानकातील रस्त्याबरोबर बस स्थानकाचे नूतनीकरण करणार असल्याचे सुहास भैयांनी घोषित केलंय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून बस स्थानकाचे अनेक प्रश्न मार्गी लागलेत, तर बस स्थानकातील रस्ते आणि बस स्थानकाच्या नूतनीकरणासाठी मंजुरी देखील मिळाली आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांनी पत्रकारांना दिली आहे.
जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठं ST depot विट्यामध्ये आहे. खूप चांगली जागा विट्याची आहे. काही दिवसापूर्वी पत्रकारांनी सुद्धा सगळ्या बातम्या लावल्या होत्या आणि स्वच्छता आणि रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट होती आणि प्रवाशांचे हाल होत होते. मी ही गोष्ट साधारण 1.5 महिन्यापूर्वीच CM साहेबांच्या कानावरती घातली होती. त्या संदर्भात एक सेपरेट मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये CM साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि खरे आभार मानले पाहिजे ते आमचे उदय सामंत साहेब, त्यांच्या डिपार्टमेंटच्या मार्फत या विटा डेपोतल्या रस्त्यांसाठी 3.5 कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज या कामाचं लाईनआउट होत आहे आणि निम्मा निम्मा पोर्शन करून आपण हे काम पूर्ण करतोय. कॉन्क्रिटीकरणाचं सगळं काम आहे आणि चांगल्या दर्जाचं रस्ते व्हावेत यासाठी आम्ही आज सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. आमचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या इंजिनियर साहेबांचे सगळे, त्या कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काम करत असताना निम्मा निम्मा पार्ट करून करावं लागेल. त्यामुळे डेपोचं खूप मोठं काम वाढणार आहे, कारण इनगेट आणि आउटगेट आता दोन्ही एक ठेवावं लागेल, कारण दोन्ही रस्ते आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करून घेतोय, जेणेकरून आपल्या प्रवाशांचा फायदा व्हावा, त्यांची सोय व्हावी म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. आणि याहीपेक्षा मला मोठं सांगायचं म्हणजे आपण ज्यावेळेला भाऊ गेल्यानंतर CM साहेबांच्या परिवहन विभागावरती एक मिटिंग झाली होती. या विट्याच्या डेपोचं नूतनीकरण व्हावं यासाठी मी तिथं मागणी केली होती आणि त्यातले 20 कोटी रुपयेचा प्लॅन त्या ठिकाणी मंजूर केला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता होऊन त्याचंही काम लवकर चालू होईल. आणि मला असं वाटतं की जिल्ह्यातला एक नंबरचा डेपो आपल्या विटा डेपो निश्चितपणे त्याचं बसस्थानक पूर्णपणे उभा राहील. आत्ता रस्त्याचं काम फक्त चालू करतोय. एक 15-20 दिवसामध्ये अपेक्षित आहे आपल्याला की त्या 20 कोटीचं पण टेंडर होऊन या विटा बसस्थानकाचं नूतनीकरण चालू होईल.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.